नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त नागरिकांची दिवाळी गोड करण्यासाठी मदतीचा हात म्हणून खान्देश मित्रमंडळ पुणे यांच्या वतीने पाचोरा शहरातील बहिरम नगर येथे किराणा किटचं वाटप करण्यात आले. खान्देश मित्रमंडळाचे उमेश पाटील, मनोज गुजर, हिरालाल पाटील, एकनाथ सोनवणे, नायब तहसीलदार विनोद कुमावत, माजी नगरसेवक सतीश चेडे, प्रशांत पाटील, पत्रकार राहुल महाजन, पत्रकार कुंदन बेलदार यांच्या हस्ते किराणा किटचं वाटप करण्यात आले. यापुढेही अशाच प्रकारे खान्देश मित्रमंडळ पुणे यांच्या वतीने आपत्तीग्रस्तांना मदत करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले.
या पाचोरा नगरीत जे पूरग्रस्त बाधित गावं आहेत, त्या गावांना पुण्यावरून आम्ही गेल्या 8 दिवसापासून एक मोहीम राबवत होतो, एक पाऊल आपल्या अन्नदातासाठी. त्या अनुषंगाने जवळजवळ आम्ही 450 किट आणि 450 ब्लँकेट, साड्या <clears throat> हे असं सगळं साहित्य घेऊन आज पाचोऱ्याला आलो. त्यापैकी पहिलं गाव आम्ही केलं मांडकी, त्यानंतर आता पाचोऱ्यात करतोय कृष्णापुरी आणि पुढे करणार आम्ही वाडी शेवाळे आणि बिल्दी म्हणून एक छोटं गाव आहे, तिथं पण आमचा पोचायचा प्रयत्न आहे. पण वेळेनुसार जर आम्हाला पोचता नाही आलं तर आम्ही वाडी शेवाळे करून परत पुण्याला जाणार आहेत. आणि परत गेलेल्या <clears throat> मागच्या 8 दिवसापासून जे आम्ही साहित्य गोळा केलेलं आहे त्यापैकी काही साहित्य आमचं गाडीत बसलं नाही म्हणून आम्ही तिथं चाकणला सोडून आलेलो आहे. परत ते साहित्य घेऊन आम्ही पुढच्या 8 दिवसात आमचा यायचा प्रयत्न असेल.
त्या किटमध्ये काय काय समावेश आहे?
या किटमध्ये <clears throat> शेतकरी बांधवांसाठी किंवा जे आपले अतिवृष्टीमध्ये बाधित लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी आम्ही 5 किलो आटा, 1 किलो मैदा, 2 किलो साखर, 2 किलो तांदूळ, 1 किलो शेंगदाणे, एक तेलाचा पुडा, एक अर्धा किलो तूप, चहा पावडर, कोलगेट, मिरची पावडर, मसाले, तूरडाळ, मूगडाळ, काही ब्लँकेट्स आहेत, साड्या आहेत. आता सगळं आम्ही पॅक करून आणलेलं आहे. आणि ते जे <clears throat> तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे बाधित लोक आहेत त्या लोकांना बोलून बोलून आम्ही ते देणार आहेत. आणि ते तहसीलदार साहेबांच्या हस्ते आमचे पत्रकार मित्र आहेत ते पण असतील, त्यांचं PBN Maharashtra नावाचं एक चॅनल आहे, त्या चॅनलला ही बातमी पण जाईल आणि ते स्वतः हजर राहणार आहेत. <clears throat> तहसीलदार साहेबांच्या हस्तेच हे सगळं होणार आहे.